कोणता भक्त माझ्याकडे येतो, कोणता भक्त माझ्याकडे येतो. पंढरीमध्ये कितीतरी संत आहेत, पंढरपूरमध्ये चोखा महाराज आहेत, पंढरपूरमध्ये सेना महाराज आहेत, पंढरपूरमध्ये नामदेव महाराज आहेत. मध्यान्हाला सूर्य आल्यानंतर सेना महाराजांनी काय करावं? सेना महाराज हे जातीनं न्हावी होते, लोकांच्या दाढी कटणी करायचं काम होतं. सकाळी उठल्यापासून आपलं दुकान पंढरीमध्ये मांडावं आणि दिवस मध्यान्हाला आल्याबरोबर सेना महाराजांनी आपलं दुकान बंद करावं. दिवस मध्यान्हाशी आला, सेना रावळाशी गेला. सेना महाराज रावळामध्ये मध्यान्ह झाल्यानंतर जायचे. सेना महाराजांना देवाने बोलावं, सेना अरे नामदेव आज आले नाहीत, लवकर आले नाहीत, काही कुठं अडकले का, काही त्यांना काम आहे का? आणि देवाने विचारावं या नामदेव महाराजांना, सेना महाराजांना, अरे माझा चोखा अजून आलेला नाही, कुठं अडकला काय? एवढ्यात चोखा महाराजांनी विचार करावा की देवाने आपली आठवण काढली, देवाकडे गेलं पाहिजे. चोखा महाराज आपलं हातातलं काम टाकून या पंढरीनाथाच्या दर्शनाला निघाले. चोखा महाराज जेव्हा मना पंढरपूरमध्ये रस्त्यामध्ये देवाकडे येत असताना विचार करतात, देवाने आज माझी वाट पाहिली असेल, मी कालही सांगितलं, या वारकऱ्यांची देवाने वाट पाहावी, या संतांची देवाने वाट पाहावी, असा लढीवाळ भक्त अत्यंत असणारा भक्तिप्रेम अंतःकरणाने या चोखोबरायांनी भगवान श्रीहरी पंढरीनाथाच्या दर्शनाला यावं आणि वाकून अशा प्रकारचा नमस्कार करावा. देवाला नमस्कार केल्यानंतर देवाने बोलावं, चोखोबा ए चोखोबा, किती वेळ केला बाबा यायला, इतका वेळ केला? हो म्हणले देवा, वेळ झाला, काय करावं, संसारामध्ये व्यापलेलो आहे, संसारामध्ये गांजलेलो आहे, वेळ झाला देवा. देव बोलतात, ए चोखोबा, नामदेव महाराज येतात, सेना महाराज येतात, पण मध्यान्ह होईपर्यंत मला वाट पाहावी लागते. चोखा तू तरी लवकर येत जा ना, अरे तुझी वाट पाहतो मी, भक्ताची वाट पाहणारा मी देव आहे, तुला माहित आहे ना, लवकर येत जा बाबा, लवकर येत जा. चोखा महाराज म्हणायला लागले, देवा माफ करा, मी उद्यापासून लवकर येईल, थोडं कामामध्ये अडकल्यामुळे येता आलं नाही. आणि चोखा महाराजांनी देवाला बोलायला सुरुवात केलं, देवा ते तब्येत वगैरे बरोबर आहे ना तुमची, काही पाय वगैरे दुखतात काय, जेवण व्यवस्थित होतंय ना, नैवेद्य पुजारी दाखवतात ना? हे सगळं होत असताना चोखोबरांचं लक्ष देवाच्या गळ्यामध्ये असणाऱ्या माळेवरती गेलं. देवा काय सुंदर माळ आहे तुमची, सुंदर माळ अशा प्रकारची म्हटल्यानंतर देवाला वाटलं चोखोबाला या माळेची अपेक्षा आहे की काय, चोखोबा तुझ्या गळ्यात घालू का माळ ही? तेव्हा देव चोखोबा म्हणतात, नको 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 देवा, तुमचा अलंकार तुमचं तुम्हाला लखलाभ, आम्हाला काय करायचं त्या अलंकारा वाचून. देवाने सांगितलं, अरे चोखोबा ऐक ना, थोडा वेळ तरी घाल, थोडा वेळ तरी घाल. देवाने आपले कमरेवरचे हात काढले आणि गळ्यातल्या माळेला हात घातले आणि तीच माळ चोखोबरायांच्या गळ्यामध्ये घातली.
चोखोबरायांच्या गळ्यामध्ये माळ घातली आणि बाहेर पुजारी पूजा करण्याकरता वाट बघत होते. त्यांना मंदिरामध्ये जायचं होतं. पुजारी गस्त घालतात. चोखा महाराज तर आतमध्ये गेलेत आणि चोखा महाराज विचार करतात की कसली तरी चाहूल लागलेली आहे, कुणीतरी येतं का काय असं वाटलं. आणि चोखा महाराज देवाला बोलतात, देवा देवा, बाहेर काहीतरी वेगळाच प्रकार दिसतोय, मला असं वाटतंय की इथून लवकर मी गेलेलं बरं. मी जर या पुजाऱ्यांच्या हातामध्ये सापडलो तर माझं काही भलं राहणार नाही. एकतर मी जातीनं खालच्या जातीमधला आहे, माझ्यामुळे तुमच्यावरती काहीतरी संकट येईल असं मला वाटतंय, त्यापेक्षा मी जातो देवा. देवाने सांगितलं, काय काळजी करतो चोखोबा, मी आहे ना रे. चोखोबाने सांगितलं, नाही देवा, मी उद्या येतो देवा, मी उद्या येतो. आणि त्या गडबडीत पुजारी दरवाजा उघडण्याचा आवाज येताच चोखोबराय मंदिरातून बाहेर निघाले आणि मंदिरातून बाहेर निघालेल्या चोखोबरायांना पुजाऱ्यांनी अडवलं, ए चोखोबा, अरे तू मंदिरात कसा गेला? तुला मंदिरात प्रवेश नव्हता. अरे तुझ्या गळ्यात काय दिसतंय? देवाच्या गळ्यातला रत्नहार तुझ्या गळ्यात कसा आलेला आहे? देवाच्या गळ्यातला हार चोरून घेऊन जातो चोखोबा, याच्या करता का मंदिरामध्ये येतो? अरे तुला काय पाहिजे आम्हाला मागायचं ना. देवाला देवाच्या दर्शनाकरता निमित्त करून येतो आणि देवाचा हार घेऊन जातो. एक तर मंदिरात येतो, हार चोरून घेऊन जातो, जातो ते जातो, आमचा देव पाठवून जातो. विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला, विठोबा हार तुझ्या कंठी कैसा आला,
हार तुझ्या कंठी कैसा आला, विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसा आला.
शिव्या देते महाराज देव बाटविला, शिव्या देते महाराज देव बाटविला. हे पुजारी बोलायला लागले, चोखोबा, अरे आमच्या देवाला बाटवलंच नाही का तू? एवढा रत्नाचा हार चोरून घेऊन चाललास. चोखा महाराज लट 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 कापायला लागले, नाही हो, मी देवाचा हार चोरला नाही, देवानेच हा हार माझ्या गळ्यामध्ये घातला. अरे काय बोलतो चोखोबा, एकतर हार चोरून घेऊन जातो, आमच्या देवाला पाठवतो, तुला माहित आहे का तुझ्या या कृत्याची तुला शिक्षा भोगावी लागणार आहे? हे महाराज पुजारी चोखोबरायांना मारायला लागले. एक कानशिला जेव्हा चोखोबरायांच्या लावली, चोखोबरायांना वाईट वाटलं, देवा हे पंढरीनाथा काय केलं रे मी तुझं? कानशिला तर द्यायची होती तर तूच द्यायची ना, या पुजाऱ्यांकडून कशा करता घडवली? चोखोबरायांना वाईट वाटलं. दुसरा पुजारी चोखोबरायांना बोलायला लागला, ए चोखोबा, अरे देवाचा हार घेऊन जातो, आमच्या देवाला पाठवतो, तुला माहित आहे का तुझे हे कृत्य केलेलं आहे याची शिक्षा तुला मिळणार आहे. दुसऱ्या पुजाऱ्याने सांगितलं, जा म्हणले गावातल्या बैलाला घेऊन या आणि बैलाच्या याला बांधा, खिंड सगळ्या पंढरपूर मधून काढायची असं ठरवलं. आणि एका बैलाला घेऊन आले पुजारी आणि चोखोबरायांना पुजाऱ्यांनी एक बैल आणला. चरित्रामध्ये पुढे ये, पुढे बेंचच्या पुढं पुढे एकदम हे पुढं बैलाच्या जुवाला चोखोबरायांना बांधण्यात आलं. चोखोबरायांचे पाय बांधले आणि चोखोबरायांना खाली झोपवलं. माग माग हा चोखोबरायांचे पाय बांधले आणि बैलाच्या जुवाला बांधलं आणि पुजाऱ्याने हातात आसूड घेतला आणि चोखोबरायांना मारायला चालू केलं. ए चोखा, अरे देवाच्या गळ्यातील हार चोरतो, हीच शिक्षा आहे तुला. तेव्हा चोखोबा बोलतात, हे पंढरीनाथा धाव रे बाबा, हा मार सहन होत नाही. धाव घाले विठो आता चालू नको मंद, धाव घाले विठो आता चालू नको मंद.
अवघाली विठोबा चालू नको मंद, अवघाली विठोबा चालू नको.
बडवे मज मारिता ती कोणा पराध, बडवे मज मारिता ती कोण अपराध, धाव घाले विठो आता चालू नको मंद, धाव घाले विठू आता चालू नको मंद, बडवे कोण अपराध बडवे मज मारिता ती, कोण अपराध धाव घाले. हे एक जण एवढ्या गर्दीतून चोखोबरायांच्या घरी गेलं. चोखोबरायांच्या धर्मपत्नीचं नाव सोयराबाई. सोयराबाईकड निरोप पोचला, हे सोयरा, अगं चोखोबरायांना बैलाच्या जुवाला बांधलेला आहे आणि बडवे चोखोबरायांना मारतात आहे. ही वार्ता सोयराबाईंना जेव्हा समजली, सोयराबाईंना राग आला. लेका हा आमच्या पंढरीनाथ हा काळा आमच्या घरी येतो, खातो पितो, सगळ्या संताला घेऊन येतो, तेव्हा काही वाटत नाही, आणि माझ्या नवऱ्याला आता बैलाच्या जुवाला बांधले तरी याला त्याचं काही वाटत नाही. सोयराबाईला निरोप पोचला. सोयराबाई धावत महाद्वाराकडे अशा प्रकारच्या निघाल्या. या काळ्याला आता पाहते, माझ्या नवऱ्याला मारतो. आता पहिला सगळ्यात आधी या पंढरीनाथाकडे आले. ए विठोबा, अरे कळतं का नाही तुला? आजपर्यंत आमच्या घरी आला लेका, खाल्लं पिल्ल, त्या खाल्ल्या पिल्ल्या अन्नाची तरी लाज राख बाबा. खादल्या पिदल्याचा धरी उपकार, त्या पिदल्याचा धरी उपकार, खादल्या पिदल्याचा. आ दुबळीचा भ्रतार मारुपासी, दुबळीचा भ्रतार मारुपासी. ए पांडुरंगा, अरे खाल्ल्या पिल्ल्याचा तरी उपकार राख बाबा. आजपर्यंत आमच्या घरी आला, मध्यरात्री स्वयंपाक करायला लावला. हा आमचा नवरा भलत्या टायमी घरी यायचा, उठी उठी कांते स्वयंपाक करी, आता येते हरिभोजनाची. भल्या पहाटे निम्म्या रात्री तुला जेवायला घातलं, त्या अन्नाची शपथ आहे, माझ्या नवऱ्याला वाचव. हे जेव्हा सोयराबाई बोलायला लागल्या, देव लट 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 कापायला लागले. आता या सोयराच्या हाताने माझं काही भलं वाईट होईल की काय? ही सोयरा मला सोडते की नाही असं जेव्हा वाटते, पांडुरंग थरथर कापायला लागले. विट्यावरून खाली उतरले आणि त्या बैलाची जाऊन या पंढरीनाथाने व्यसन धरली. आणि जेव्हा बैलाची व्यसन धरली, पुजाऱ्यांनी चोखोबरायांचा चोखोबरायांना मारायचं सोडलं आणि पुजारी बैलाला मारायला लागले.
बैलाला मारायला लागले, पण बैलाची व्यसन अखिल कोट ब्रह्मांडाच्या ब्रह्मांडाधिपती पंढरीनाथाने धरल्यामुळं बैल पुढे जाईना. आणि शेवटी पुजाऱ्यांच्या लक्षात आलं, सोयराबाई पुढे गेल्या आणि आपल्या चोखोबरायांना बैलापासून सोडलं. आणि जेव्हा सोयराबाई पुढे आल्या ना तेव्हा सगळे पुजारी निघून अशा प्रकारचे गेले. आणि जेव्हा सोयराबाई चोखोबरायांना उठवतात, महाराज महाराज उठा, चोखोबरायांना उठवलं. चोखोबरायांना किती लागलेलं आहे बघा. सोयराबाईंचं अंतकरण कळवळून अशा प्रकारचं आलंच. महाराज आजपर्यंत काय केलं हो आपण देवाकरता, किती म्हणून केलं, कशाची शिक्षा आपल्याला ही, कशाची शिक्षा आपल्याला, काय त्या सेवेत पडलो सांगा ना. सगळ्या संतांच्या पंक्ती या आपल्या घरी उठवल्या या काळ्या विठोबाने, आणि याच्या करता घरादाराची रांगोळी झाली, संसाराचं वाटोळ झालं. आजपर्यंत एवढी भक्ती केली आणि त्या भक्तीच्या मोबदल्यात आपल्याला काय मिळालं हे जेव्हा विचारतात सोयराबाई चोखोबराय निरुत्तर आहेत. आणि शेवटी सोयराबाई बोलतात, चला आता आपल्या घरी चला, आजपासून या विठोबाचा नाद सोडून द्या, नको आपल्याला हे पंढरपूर, नाही आपल्याला याच्या जवळ राहायचं. आपल्या सेवेची जर याला दखल नसेल, सेवेची जर याला कदर नसेल तर याच्या पंढरीतच आपल्याला राहायचं नाही. चला महाराज घरी चला. सोयराबाई चोखोबाचा हात धरतात आणि सोयराबाई चोखोबरायांना हाताला धरून आपल्या घरी घेऊन जातात. अत्यंत वाईट वाटतंय सोयराबाईला, चोखोबरायांना वाईट वाटतंय, काय करावं समजत नाही, लागले अंगाला भरपूर. आणि अशा प्रकारामध्ये पंढरीनाथाचं हृदय सुद्धा भरून यावं, माझ्या चोखोबरायांना केवढा अशा प्रकारचा मार बसलेला आहे. आणि हे सगळं वाटत असताना शेवटी भगवान पंढरीनाथ उभे आहेत आणि देव विचार करतात, माझ्या चोखोबरायांना मरणप्राय अशा प्रकारच्या यातना झाल्यात ना, याच सगळं अशा प्रकारचं याला सगळे आपणच कारणीभूत आहे, त्याच्याच गळ्यात आपणच माळ घातली आणि आपल्याकडूनच हे सगळं झालं. हे जेव्हा देवाच्या लक्षात आलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पुन्हा चोखोबराय ठरल्याप्रमाणे पंढरीनाथाच्या सेवेची ओढ आहे बघा. जीव गेला तरी बेहत्तर, पण या सेवेपासून बाजूला व्हायचं नाही. चोखोबराय दुसऱ्या दिवशी देवाच्या सेवेला पुन्हा दर्शन घेतलं. देव बोलायला लागले, चोखोबा अरे लागलं का बाबा काल तुला? देवा ही काय बोलण्याची भाषा आहे का तुमची? लागलं का म्हणजे या पुजाऱ्यांकडून तुम्ही मला मार बसवला, विनाकारण माझ्या हातामध्ये माझ्या गळ्यामध्ये ती माळ घातली.
देवा मला तुमच्या पंढरपूरमध्ये राहायचं नाही, माझी सोयरा मला नको नको ते बोलली, आता मी राहणार नाही. देवाने सांगितलं, हो चोखोबा, खरंच तू आता पंढरपूरमध्ये राहू नको, तुला झालेला त्रास मला बघवत नाही. तू एक काम कर, तू मंगळवेढ्याला जा आणि तिथं तू उदरनिर्वाहाचं काहीतरी साधन बघ. देवाची आज्ञा म्हणून चोखोबरायने देवाचा निरोप घेतला आणि चोखोबराय आता मंगळवेढ्याला अशा प्रकारचे निघालेले आहेत. मंगळवेढ्याला चोखोबराय आले आणि तिथं एका राजाच्या पदरी गावकूस बांधण्याचं काम चालू होतं, म्हणजे गावाला वेस बांधण्याचं काम चालू होतं. त्याच्यामध्ये मजूर म्हणून हे चोखोबराय काम करायला लागले. चोखोबरायांनी काय करावं, बिगाऱ्याचं काम करावं, हातामध्ये विटा घ्याव्या आणि त्या गवंड्याच्या हाताखाली, मिस्त्रीच्या हाताखाली चोखोबराय काम करायला लागले. आता जुन्या काळामधलं ते बांधकाम आहे, त्याला कुठं सिमेंटचा पत्ता नाही, चिखलाचं असणारं ते बांधकाम. आणि ते बांधकाम चालू असताना अचानक पाऊस आला आणि हे भलं मोठं असं उंच अशा प्रकारचं गावकूस झालं होतं आणि आजच्या सारखा चुकून धो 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 पाऊस पडला आणि त्या पावसानं ती भिंत ओली झाली आणि अचानक पावसात कुठे जायचं म्हणून सगळे मजूर त्या भिंतीच्या आडोशाला उभे राहिले. एक विजेचा कडकडाट व्हावा अशा प्रकारचा आवाज झाला आणि ते सगळं गावकूस या मजुरांच्या अंगावरती पडलं आणि सगळे मजूर त्याच्यामध्ये गतप्राण अशा प्रकारचे झाले. मजूर जेव्हा गतप्राण झाले ना, तर त्या मजुरामध्ये चोखोबरायांचा नंबर होता. हे भली मोठी भिंत या मजुरांच्या अंगावरती पडली, गावकूस सगळं अंगावरती पडलं. राजाला कळालं. राजाने काय केलं, एक भला मोठा खड्डा घेतला आणि त्या खड्ड्यात हे सगळे मजूर पुरून टाकले. इकडं देवाचा चेहरा उदास आहे. ठरल्याप्रमाणे नामदेव महाराजांना कळालं देव आपली वाट पाहत असतील. नामदेव महाराज पंढरीरायाकडे निघाले. नेहमीपेक्षा नामदेव महाराज आजही उदास आहेत, काय झालंय काही समजेना त्यांनाही. नामदेव महाराज जेव्हा पंढरीकडे येतात, पंढरीरायाकडे येतात, मंदिराकडे येतात, आल्याबरोबर श्रीहरी पंढरीनाथाचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन उभे राहिले तर देवाचा चेहरा रडवेला अशा प्रकारचा झालेला आहे. देवा काय झालंय, चेहरा उदास दिसतो.
देव बोलायला लागले, नामदेवा, अरे माझा लढीवाळ अशा प्रकारचा भक्त चोखोबा मंगळवेढ्याला गेल्यानंतर गावकोस अशा प्रकारचं कोसळलेलं आहे आणि माझा चोखोबा त्या गावकोसामध्ये गतप्राण अशा प्रकारचा झालेला आहे. काही ग्रंथामध्ये असं वर्णन आहे, नामदेव महाराजांचे शिष्य चोखा महाराज होते. काही ग्रंथामध्ये असं वर्णन आहे, नामदेव महाराजांचे चोपदार म्हणून चोखा महाराजांनी काम केलं होतं. अचानक धक्का बसला, माझा चोखा गेला, माझा चोखा गेला. चोखा गेल्याची बातमी जेव्हा नामदेव महाराजांना समजते, नामदेव महाराजांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. श्रीहरी पंढरीनाथाच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. आता काय करावं पुढं समजेना. देवाने सांगितलं, नामदेवा एक काम आहे बाबा, चोखोबरायांना घेऊन ये, चोखोबरायांच्या अस्थी पंढरपूरला घेऊन ये. नामदेव महाराज म्हणतात, मी जातो, चोखोबरायांच्या अस्थी घेऊन येतो, पण एवढ्या मोठ्या सगळ्या त्या गावकुसामध्ये नेमकं आपल्या चोखोबरायांचं हाड कोणता आहे कसं ओळखायचं? देव सांगतात, बाबा नामा म्हणे अस्थी कैशा ओळखाव्या. भगवान पंढरीनाथाच्या मुखातलं उद्गार आहे, विठ्ठल नाम जयामध्ये निघे. ज्याच्यामध्ये विठ्ठल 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 अशा प्रकारचा शब्द निघेल ना, तेच माझ्या चोखोबरांचं हाड आहे, तीच माझ्या चोखोबरांची अस्थी आहे, असं सांगितलं. नामदेव महाराज मंगळवेढ्याला अत्यंत हृदय पिळवटून येते आणि नामदेव महाराज मंगळवेढ्याला निघाले चोखोबरायांच्या अस्थी घेऊन आणण्याकरता. नामदेव महाराज पंढरपूरला आले, विचारणा केली, इथं गावकूस कुठे कोसळलेलं आहे? आणि त्या गावकुसामध्ये जिथं सगळ्या मजुरांना पुरलं होतं, नामदेव महाराज तिथं गेले, खाली बसले, वंदन केलं त्या गावकुसाला, कोसळलेल्या गावकुसाला, आणि एक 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 दगड बाजूला करायला चालू केलं. आणि नामदेव महाराजांना पहिली अस्थी सापडली. पहिली अस्थी कानाला लावली तर कुठं विठ्ठल नाही, काय नाही, काय नाही, कुठं हाड, कुठं विठ्ठल विठ्ठल बोलत असतात का? नामदेवरायांनी हाड टाकून द्यावं, अस्थी टाकून द्यावी.
होता करता होता करता दुसरी अस्थी शोधावी, कानाला लावावी, कशातून काही विठ्ठल विठ्ठल आवाज येईना. एवढा मोठा अस्थिंचा तो ढिगारा, कुठलं त्यातून विठ्ठल विठ्ठल नाव यायचं. घामाघूम झाले नामदेव महाराज, कधी घाम पुसायला लागले, थकले. विचार करतात काय देवाने काम सांगितले, काय देवाने काम सांगितले, कसं सापडायचं म्हणले याच्यामध्ये विठ्ठल विठ्ठल. दमून गेले, थकून गेले, देवाची आज्ञा आहे, काय करावं समजत नाही. आणि शेवटी आता मोकळ्या हाताने आपल्याला माघारी जावं लागणार हे जेव्हा समजलं आणि अचानक शेवटची अस्थी उचलली आणि ती शेवटची अस्थी कानाला लावल्याबरोबर विठ्ठल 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 विठ्ठल. समजेन नामदेव महाराजांना हृदय भरून आलं. सगळ्या अस्थी नामदेव महाराजांनी गोळा केल्या आणि आपल्या धोत्रामध्ये घेतल्या. आणि नामदेव महाराज उभं उठून उभे राहिले आणि पंढरपूरला निघाले. चालत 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 नामदेव महाराज जेव्हा पंढरपूरच्या वेशीवर आले, भगवान श्रीहरी पंढरीराय माझा चोखा आला म्हणून पंढरीच्या वेशीवर धावत निघाला. पांडुरंग परमात्मा जेव्हा नामदेव महाराजांच्या जवळ पोहोचतो ना, तेव्हा पांडुरंगाने खाली बसावं आणि नामदेव महाराजांना भीक मागावी. नामदेवा, आजपर्यंत तुला काही नाही मागितलं, काही नाही मागितलं, पण आज एवढंच मागतो रे, या चोखोबरांच्या अस्थी मला दे, चोखोबरांच्या अस्थी मला दे. देवाने पितांबर पसरला. नामदेव महाराजांनी सगळ्या अस्थी देवाच्या पितांबरामध्ये टाकल्या. देह पडल्यानंतर सुद्धा देवा चोखोबरायांच्या अस्थी जेव्हा देह पडल्यानंतर सुद्धा चोखोबरायांच्या अस्थी जेव्हा पंढरीनाथाच्या पितांबरामध्ये पडल्या ना, देवाच्या पितांबरामध्ये चोखोबरायांच्या अस्थी आल्याबरोबर काय झालं, त्या अस्थी बोलायला लागल्या, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवाचे अंचुळी उठिला गजर, अंचुळी उठिला गजर,
देवाचे आचुरी उठिला गजरा, देवाचे आचुरी उठिला गजरा,
देवाचे आंचुळी उठिला, देवाचुळी उठा गजर.
देवाचे आचुरी उठिला गजरा, देवाचे आचुरी उठिला गजरा.
विठ्ठल नामे अंबर थर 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 देवाने कापावा हाच माझा चोखा, ज्यानं सर्वस्व माझ्या चरणावरती वाहिलं होतं त्याच चोखोबरायांना या पुजाऱ्याने मारलं होतं. पांडुरंगाचं हृदय भरून आले, पंढरीनाथाच्या डोळ्यामधून टप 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 पाणी येतंय, नामदेवरायांचं हृदय पिळवटतंय, सगळ्या आकाशात विठ्ठल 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 नामस्मरण घुमतंय. आणि आता देवाने तोंड केलंय पंढरीकडं आणि हा चोखा अखंड माझ्या समोर असावा एवढ्याच अंतकरणात मागतात. देव पुढे चालतात, चोखा महाराज त्यांच्या देव पुढे चालतात, नामदेव महाराज त्यांच्या मागे चालतात. पितांबरामध्ये धरलेल्या त्या अस्थी आज माझ्या चोखेला माझ्या हाताने समाधी देणार मी असं म्हणतात देव. आणि नामदेव महाराज साक्षीदार आहेत त्याला. देवाने आपल्या हाताने त्या अस्थी आपल्या अखंड नजरेसमोर हा चोखा असावा म्हणून देवाने काय केलं, एक खड्डा खणला, नामदेवरायाने खड्डा खणला आणि स्वतः पंढरीनाथाने चोखोबरायांच्या अस्थी त्या अस्थीला चोखोबरायांना स्वतः देवाच्या हाताने समाधी अशा प्रकारची मिळालेली आहे. आणि देवाने हृदय अशा प्रकारचं भरून आलं त्या अस्थी चोखोबरायांच्या आपल्या डोळ्यासमोर अखंड असावा चोखा म्हणून त्या ठिकाणी चोखा महाराजांना समाधी अशा प्रकारची दिली. देवाने हे धाय मोकलून रडावं आणि नामदेव महाराजांनी रडावं. दोघं एकमेकाकडे पाहतात, पण शेवटी नाविलाज आहे, चोखा महाराज गेलेले आहेत. आणि नंतर दोघंही त्या दुःखातून कसं बस कसं बस सावरले जातात. तेव्हा देव बोलतात, नामदेवा हा चोखा कोण होता तुला माहित आहे का? चोखा मेळा संत भला,
चोखा मेळा संत भला,
चोखा मेळा संत भला,
चोखा मेळा संत भला.
ज्यांनी देवरुनी केला, ज्यांनी देवरुनी केला, चोखोबरायांचं काय वर्णन आहे महाराज. स्वर्गातलं अमृत नासलं होतं, स्वर्गीय अमरनाथाचे अमृत नासले, चोखोबाचे करांगुळे अमृत शुद्ध झाले. जय देव जय देव शुद्ध चोखा मेळा. या चोखोबरायांचं वर्णन असं आहे की हा चोखोबराय शुद्ध आहे. चोखोबराय हे स तो चोखोबरायाने देवाला अशा प्रकारचं ऋणी केलं. संत चरित्र एक ऐकावं, त्या संत चरित्रानं आपलं हृदय, आपले कान, आपले मुख पवित्र अशा प्रकारचं होतं. म्हणून करता हे संत चरित्र या ठिकाणी सांगितलं. पाहता.